स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मुख्यमंत्री प्रचारासाठी मैदानामध्ये उतरणार आहेत. मुख्यमंत्री उद्यापासून ते 30 नोव्हेंबरपर्यंत प्रचार सभा घेणार आहेत. पंचायत समिती, नगर परिषद निवडणुकांसाठी मुख्यमंत्र्यांचा प्रचार दौरा असेल. नगर परिषद, नगरपंचायतींसाठी दररोज 3 प्रचार सभा होणार आहेत अशी ही माहिती आहे. मुख्यमंत्री उद्यापासून ते 30 नोव्हेंबरपर्यंत प्रचार सभा घेणार आहेत आणि या संदर्भात बोलूयात, आमचे प्रतिनिधी सुशांत आपल्यासोबत आहेत. सुशांत, निवडणुका तोंडावर असताना स्वतः मुख्यमंत्री आता मैदानामध्ये उतरल्याचं दिसतंय.
अगदी खरं आहे. आपण जर बघितलं असेल तर विधानसभा निवडणुका असतील किंवा लोकसभा निवडणुका होत्या, त्या दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या अशा सभांचा धडाका आपल्याला पाहायला मिळाला होता. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. आजपासून खऱ्या अर्थानं प्रचाराला देखील सुरुवात होणार आहे. अर्ज मागे घेण्याचा आजचा अंतिम दिवस आहे आणि उद्यापासून मुख्यमंत्री स्वतः मैदानात उतरणार आहेत. नगर परिषद असतील, पंचायत समिती असतील, याच्या प्रचारासाठी खरं तर मुख्यमंत्री उद्यापासून सभा घेणार आहेत. दिवसाला 3 सभा असं शेड्यूल जे आहे ते मुख्यमंत्र्यांचं ठरल्याची आपल्याला माहिती मिळते आणि दिवसभरपर्यंत मुख्यमंत्री या सभा घेणार आहेत. आपण बघितलं असेल तर विधानसभा निवडणुकीची पूर्ण धुरा जी आहे ते मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या खांद्यावर होती आणि त्यांनी संपूर्ण महिन्याभरात प्रचाराचा धडाका लावला होता. आता त्याच पद्धतीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकायच्या, याचमुळे कुठेतरी मुख्यमंत्र्यांच्या प्रचाराचा धडाका आपल्याला पाहायला मिळणार आहे.
अगदी, आणि या प्रचार सभांच्या धुळ्याकडे सगळ्यांचं लक्ष असेल.
श्रद्धा.
अपडेट घेत राहू. सुशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.